बघा, 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या कोणती? प्रश्न सविस्तर समजावून सांगा सर. लेकरांनो, 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती हा मुख्य प्रश्न. त्यासाठी या 55 सोबत गुणीला 2 घ्या, उत्तर 110. आता या 110च्या अलीकडली किंवा पुढची नाही बरं का, 110च्या मागची अशी एखादी कोणती संख्या आहे जी वर्ग संख्या आहे? त्याचं उत्तर 100. लक्ष द्या, त्याचं उत्तर काय? 100. 100 ही वर्ग संख्या आहे. मग आता वर्गमुळात हे 100 मांडा, याचा अर्थ 100चं वर्गमूळ 10. लक्ष द्या, अर्थात 55 या त्रिकोणी संख्येचा इथं पाया आम्हाला मिळतो 10. आता या पायामध्ये 18ची भर घाला. 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या विचारली. 55 या त्रिकोणी संख्येचा पाया 10 म्हणून 10 मध्ये 18 मिळवा, बेरीज 28. आता 28 गुणीला 28च्या समोरचा अंक 29 घ्या आणि याला भागीला 2 का करतात त्रिकोणी संख्येचा शोध घेताना? त्यासाठी त्रिकोणी संख्या, चौरस संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. हा भाग गेला सर 14 न, मग आता 14 गुणीला 29 हा गुणाकार आणि यामधून मिळणारं उत्तर म्हणजे 18वी त्रिकोणी संख्या. 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या असेल. आता 14 नम 26 असे 6, हातचे आले 12, 14 दोन्ही 28 आणि 12 40, म्हणजे 406 हे या प्रश्नाचं, अर्थात 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या कोणती, तर 406 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.